नमस्कार मैत्रिणींनो, आपण आज काढणार आहोत 3 ते 2 ठिपक्यांची रांगोळी. दररोज काढण्यासाठी सकाळच्या गडबडीतही झटपट होणारी ही रांगोळी आहे. त्यासाठी 3 ते 2 ठिपके मी इथे काढून घेतले आहेत आणि आता आपण या पद्धतीने जोडून घेणार आहोत. पहिले 3 ठिपके मी जोडले आणि साईडचे 2-2 ठिपके आपण या पद्धतीने क्रॉस लाईन करून जोडणार आहोत. आता हे 2 ठिपके मी या पद्धतीने जोडले आहेत. परत हे 2 ठिपके जोडायचे आणि हे 2 ठिपके जोडून घ्यायचे आहेत. आता याच्यामधून आपण या पद्धतीने लाईन घेऊन त्याला या पद्धतीने आपला हा जो ट्रायंग्युलर शेप झाला आहे त्याच्यावरती घेऊन आपण असं त्याला गोल करणार आहोत. तुमच्या देवघरासमोर तुम्ही रांगोळी काढू शकता किंवा मग तुमच्या अंगणातही दररोज काढण्यासाठी खूप सोपी आणि झटपट होणारी रांगोळी आहे. आणि अशा छोट्या रांगोळी अंगणामध्ये काढायलाही सोप्या असतात आणि झटपट होतात आणि रोज आपल्याला काय काढावं सुचत नाही, त्यासाठी ही मस्त रांगोळी आहे.
ये लोग अब इस मीटिंग को सीरियसली नहीं लेते। मुझे पहली इंपॉर्टेंट मीटिंग आज भी याद है। सब कुछ कितना अलग था। टीन टाइटंस की सबसे पहली इंपॉर्टेंट मीटिंग में स्वागत है। हाँ, जब मैं इसे कभी मुझे क्लियर कर देना चाहिए, बल्कि मुझे रिस्पेक्ट तभी रेवन यहाँ आकर कितनी खुश थे।
हा या पद्धतीने आपण
क्या जल्दी आने के एक्स्ट्रा पॉइंट्स मिलेंगे? और साफायर बेशक से निकल कर आई थी, हमारी भाषा भी नहीं समझती थी। और बीस्ट बॉय और साइबॉर्ग मेरा मजाक उड़ाने से शर्माते थे।
आता या ट्रायंगलचा हा जो कोपरा आहे त्याच्यावरतीच एक परत एक डॉट द्यायचा
काश मैं रिवाइंड कर सकता। नहीं कर सकते छोटे हाथ वाले।
आणि याच्यावरती आपण इथे या पद्धतीने फूल काढणार आहोत 3-3 पाकळ्यांचं.
रेड अलर्ट, जंप सिटी में है टाइटंस। तुम बोलने तक भी नहीं रुके, चले गए। मैं भी चला।
या पद्धतीने आपण याच्यावरती ते फूल काढलं आहे.
और हम तुम्हें फिर रोकेंगे।
या फुलामध्ये असं वरच्या साईडने मी तो व्हाईट रांगोळी स्प्रेड करते थोडी थोडी.
मजाक ही है।
तुम्हाला त्याच्यामध्ये रंग द्यायचा असेल तर तुम्ही रंग द्या.
बात तो सही कही है, हम एक स्ट्रॉन्ग टीम है और इसीलिए हमें उन इम्पोर्टेंट मीटिंग्स की जरूरत है।
त्याच्यामध्ये आपण या ट्रायंगलमध्ये परत अशी एक एक मी पाकळी काढली त्याच्यामध्ये आणि आता हा जो आपला गोल शेप आहे त्याच्यावरती या पद्धतीने मी इथे डॉट देते. या डॉटने आपली रांगोळी चांगली खुलून दिसते, उठून दिसते. अजून अशा छोट्या रांगोळी अंगणामध्ये मस्त दिसतात. तुम्ही नक्की उद्या ही रांगोळी काढून बघा. सोपी आहे आणि झटपटही होती.
बनाने की तुम्हारी सारी मेहनत पर मैंने पानी फेर दिया रॉबिन।
सकाळी गडबड असते सगळ्यांच्याच मागे, त्याच्यामुळे मस्त ऑप्शन आहे. आणि याला बोटाने आपण हे असं प्रेस करून घेऊ.
ऐसा होगा मैंने तो सोचा ही नहीं था।
या पद्धतीने आपली झटपट रांगोळी इथे तयार झाली आहे. त्याच्यामध्ये मी मध्ये पिवळा रंग दिला आहे आणि या फुलांचे जे आपण ठिपके दिले होते ट्रायंगलवरती त्याच्यावरती मी इथं लाल रंग दिला आहे. एवढाच रंग मी याच्यामध्ये भरते. तुम्हाला जर फुलांमध्ये रंग भरायचा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही इथे रंग भरू शकता. कशी वाटली तुम्हाला ही छोटीशी रांगोळी मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. भेटूया परत एका छानशा रांगोळी व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.